सध्या बाजारामध्ये एकदम भरपूर प्रमाणात अशा शेवग्याच्या शेंगा उपलब्ध आहेत, त्यामुळे आपण आज हॉटेल स्टाईल एकदम झणझणीत आणि टेस्टी असा शेवगा मसाला तयार करणार आहोत. नमस्कार, मी राधिका आणि राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर एकदम जबरदस्त आणि टेस्टी हॉटेल स्टाईल अशा शेवगा मसाल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. शेवगा मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम शेवग्याच्या शेंगा लांब लांब कट करून साल काढून घेतलेले आहे अशा प्रकारे. आता आपण ह्या सर्व शेंगा पाच ते सात मिनिटांसाठी बॉईल करून घेऊया. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण शेंगा टाकून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण शेंगा बॉईल करून घेतलेल्या आहेत. आता लगेच भाजी करायला घेऊया. शेवगा मसाला तयार करण्यासाठी आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेणार आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण एक कट केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा छान प्रकारे फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. दोन हिरव्या मिरचीचे काप आहे. कट केलेला टोमॅटो आहे एक, पाच सहा लसूण पाकळ्या, दोन चमचे खोबरा किस आहे. आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. यामध्येच आपल्याला थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण पेस्ट काढून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेणार आहोत.
आपल्याला भाजी एकदम झणझणीत करायची आहे, अगदी हॉटेलमध्ये भेटती त्याप्रमाणे भाजी करायची आहे, त्यामुळे तेल जास्तच लागणार आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की लगेच जिरं, नंतर यामध्ये पेस्ट टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा खडा मसाला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद. आता ही प्युरी आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या प्युरीला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आपल्याला भाजी झणझणीत बनवायची आहे, यासाठी आपल्याला मोठे दोन चमचे लाल तिखट लागणार आहे. त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ. आता चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर ज्या आपण बॉईल करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण शेंगा टाकून घेणार आहोत. मसाल्यामध्ये शेंगा ह्या व्यवस्थितरित्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच आपल्याला जेवढं पाणी आपल्याला पाहिजे असेल तेवढंच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये एक चमचाभर गरम मसाला टाकलेला आहे. बघू शकता आपल्या भाजीला एकदम छान कलर आलेला आहे.
यायचं नाही.
यामध्येच आपल्याला आता शेंगा बॉईल केलेलं पाणी टाकून द्यायचं आहे, फेकून नाही द्यायचं, आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे हे पाणी.
बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. यामध्ये जवळपास मी एक ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून ही भाजी आपण थोडा वेळ वाफवून घेऊया. आपला शेवगा मसाला रेडी झालेला आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया. बघू शकता एकदम छान झालेला आहे. बघू शकता आणि रंग देखील एकदम सुरेख आलेला आहे. आता आपण सर्व करूया. एकदम हॉटेल स्टाईल आणि झणझणीत असा शेवगा मसाला आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.